माननीय शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातले शकुनी मामा, आमदार सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आले, मात्र ते राष्ट्रवादीच्या शरद पवार यांनी ते हिरावून घेतले, पण ती सत्ता त्यांना फार काळ टिकवता आली नाही. यामुळे ते महाराष्ट्राच्या राजकारणातले शकुनी मामा म्हणून ओळखले जातात, अशी टीका आमदार सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे. ते आज कुरळप तालुका वाळवा येथे साडेचार कोटी रुपये खर्चून केलेल्या अंतर्गत रस्त्यांचा लोकार्पण आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. यावेळी शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक, भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील, वारणा दूध संघाचे संचालक व्ही टी पाटील, सरपंच डॉक्टर मदन शेटे, तंटामुक्त अध्यक्ष मारुती जाधव, विलास जाधव, ज्ञानदेव पाटील उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण शरद पवार साहेब त्या महाराष्ट्रातला राजकारणातला शकुनी मामा, त्यांना बरोबर शकुनी मामानं डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेनं निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. परत एक वेळा एकनाथ शिंदे नावाच्या वाघानं बंड केलं आणि देवेंद्र फडणवीसच्या साथीनं या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं तर की एकनाथ शिंदे हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण बजावत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जावा, खरंच तो माणूस कुणाचाच ओटा मोकळा ठेवत नाही, महागल त्याला दान देतो. आणि हे राज्य कसं चालवायचं याचा दूरदृष्टीपणा जर कुणाकडे असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून तात्या आपल्याला त्रास आहे, देवेंद्र फडणवीस या माणसाला किती त्रास असेल, सगळ्यांनी त्या माणसाला घेरलाय. का घेरला? सगळ्यांच्या लक्षात आलं, महाराष्ट्राच्या विकासाचं विजन असणारा नेता या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आहे. आणि पवारांना कळलं एकच माणूस आपल्याला ढाकेवर घेऊ शकतो या, याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून सगळे वाडे एक झाले, वेगवेगळी आंदोलनं या राज्यामध्ये उभा केली गेली. अरे मराठा समाज आरक्षण मागतोय एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली, मराठ्याचे अनेक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये झाले, पण कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. दोन हजार एकोणीस साली पहिलं आरक्षण मराठा समाजाला जर कुणी दिलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस.